पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 26 अ मध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. या प्रभागातून माजी नगरसेवक विष्णू आप्पा हरिहर यांनी आपली भूमिका स्पष्ट करत भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी आपल्या कार्याचा आढावा सादर केला. विष्णू आप्पा हरिहर म्हणाले की, लोकसेवा हीच ईश्वरसेवा मानून मी आजवर 3 वेळा नगरसेवक म्हणून जनतेची सेवा केली आहे. पदाचा गर्व न बाळगता सदैव नागरिकांच्या अडीअडचणीत धावून जाणे हीच माझी ओळख राहिली आहे. अनुभवाची शिदोरी आणि जनतेचा विश्वास या जोरावर मी पुन्हा एकदा सेवेसाठी सज्ज आहे. केलेल्या विकास कामांच्या जोरावर आणि मतदारांच्या आशीर्वादाने प्रभाग 26 अ चा सर्वांगीण विकास करणे हेच माझे ध्येय आहे, असे सांगत त्यांनी आगामी निवडणुकीत नागरिकांचा पाठिंबा मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
माझं नाव विष्णू नारायण हरिहर, राहणार 231 महात्मा फुले पेठ, गंजपेठ. प्रथमतः मला या ठिकाणी 2007 ते 2012 या ठिकाणी मी नगरसेवक म्हणून होतो. त्यावेळेस मी भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाचा अध्यक्ष असताना पुणे मनपाच्या कॉलनी नंबर 6 अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणी श्रमसाफल्य डॉक्टर बाबासाहेब आवास योजनेअंतर्गत पुणे मनपा चतुर्थ श्रेणीत काम करणारे कामगार, ज्यांची सर्व्हिस 25 वर्षे पूर्ण होऊ केले असेल, त्या लोकांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये 425 स्क्वेअर फूटचा फ्लॅट, 231 फ्लॅट पुणे मनपाच्या TP स्कीमवर आधारित महाराष्ट्रातील हा पहिला प्रोजेक्ट त्या ठिकाणी साकार करण्यात आला. त्याच पद्धतीने त्याला लगत असणारे एक भव्य सावित्रीबाई फुले स्मारक हवा अशी माझी इच्छा होती. त्या ठिकाणी 60 गुंठेमध्ये 1.5 एकरमध्ये सावित्रीबाई फुले यांचा स्मारक भव्य प्रमाणात उभा करण्यात आलं. त्या ठिकाणी महिलांसाठी बचत गटासाठी काम करण्यासाठी म्हणजे ॲक्टिव्हिटीज त्या ठिकाणी करण्यात आलं. लाईट हाऊस, कॉम्प्युटर प्रशिक्षण केंद्र, तसंच महिलांसाठी लघुउद्योग प्रशिक्षण केंद्र, त्या ठिकाणी प्रशस्त एक हॉल बांधण्यात आलं. त्याच पद्धतीने वारकरी भवन व्हावा अशी माझी इच्छा होती. ज्ञानेश्वर माऊलीची ज्या ठिकाणी पालखी उतरती त्या ठिकाणी पालखी विठोबा मंदिराच्या इथं एक भव्य वारकरी भवन बांधण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न केलं आणि ते त्या ठिकाणी भव्य प्रमाणात वारकरी भवन बांधून झालं. त्याच पद्धतीने 2007 ते 2012, 12 ते 2019 असं 2 टर्म नगरसेवक असताना आणि मागच्या वेळेस कोविड काळात सर्वसामान्य महात्मा फुलेच्या परिसरात आमचा गरीब परिसर राहतो, त्या ठिकाणी त्यांना जेवण्यासाठी म्हणून सातत्याने किट वाटप करणं आलं. रोजचं सकाळ संध्याकाळ त्यांना मी जेवणाची व्यवस्था केलेली होती. लागणारं औषध पुरवण्यासाठी मी सातत्याने कॉर्पोरेशन माध्यमातून प्रयत्न करून तिथं त्या ठिकाणी शिबिर ठेवणं, औषधं पुरवणं हे सातत्याने मी काम करत होतो. ज्या पद्धतीने माझ्या प्रभावात महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचा एक भव्य वाडा आहे महात्मा फुलेंचा, त्या ठिकाणी त्यांचे विचार मी डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सर्वसामान्यांचं आरोग्याच्या हितार्थसाठी म्हणून आणि सर्वसामान्य शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी म्हणून, राहणीमानाचा दर्जा उंचावण्यासाठी म्हणून मी सातत्याने आरोग्याचा दर्जा उंचावण्यासाठी म्हणून हे सगळे विचार डोळ्यासमोर ठेवून मी सातत्याने त्या ठिकाणी काम करत होतो. आणि तोच बेस पकडून मी या ठिकाणी वारंवार तिसऱ्यांदा माझी भावजय उभी होती 2019 नंतर. 3 टर्म आमच्या या ठिकाणी व्यवस्थित म्हणजे सामाजिक काम करत असल्या कारणाने सर्वसामान्य जनतेचं या ठिकाणी भेडसावणारा प्रश्न, आरोग्य संदर्भातला असो, ड्रेनेज असो, पाण्याचा प्रश्न असो, डांबरीकरण असो, सुलभ शौचालयाचा विषय असो, असे विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवून सर्वसामान्याच्या जनतेच्या हितार्थ म्हणून मला जनतेच्या आशीर्वादाने 3 टर्म या ठिकाणी नगरसेवक होण्याचा या ठिकाणी मान मला मिळालं. माझे वडील 1962 साली या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडून आले होते. याच जनतेने मला निवडून म्हणजे माझ्या वडिलांना निवडून दिलं होतं. भविष्यात देखील मला या ठिकाणी निवडून आणण्यासाठी माझे सर्व या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व चारही लोकांना आपण निवडून द्याल, असेच मी आपल्या सर्वांकडनं आशा इच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द.